नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? मजेतच असायला हवं. मी, माझी बहीण आणि ओवी फॉर्म भरण्यासाठी आलो होतो अंबाजोगाईला आणि नागपंचमी तिथून पुढे 2-3 दिवसावर होती. तर आई म्हणली कशाला जाता वापस, राहा. तर आम्ही इथे राहिलो होतो. नंतर एकवत असतो ना नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा वगैरे उपवास असतो सर्व महिलांना. तर त्या दिवशी आम्ही वारुळाला जात होतो. त्या दिवशी नागाला वगैरे दूध टाकायचं असतं. त्या दिवशी नागाला पण उपवास असतो. तर देवाला दाखवण्यासाठी चिप्स वगैरे, शाबू वगैरे करून आणि दूध असतं थोडंसं. काही बायकांनी ज्वारीच्या लाह्या पण आणल्या होत्या. पण ज्वारीच्या लाह्या ना नागपंचमीच्या दिवशी असतात. आदल्या दिवशी फक्त फराळाचंच असतं आणि दूध वगैरे टाकतात वारुळामध्ये. तुमच्या इकडं कसं असतं नक्की कमेंट करून सांगा. कारण त्या दिवशी नागाला पण उपवास असतो आणि ज्वारीच्या लाह्या कशा व्हाव्यात, त्या नागपंचमीच्या दिवशीच असतात. तर इथे मी, माझी बहीण आणि आई आलो होतो मंदिरामध्ये. बघू शकता आजीनं त्या कशा चढत चलत आहेत पुढे. आणि ओवीला ना हा ड्रेस घातला होता, खूप छान होता. आणि माझा व्हिडिओ ना बहिणीने घेतला होता. मी पण हा ड्रेस नवीनच घेतला आहे. कसा वाटत आहे ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला जर लिंक पाहिजे असली तर ते पण मी टाकते. तर इथे बघा अशा प्रकारे झरा वाहून येत आहे तिकडं. तिकडं एक तळं आहे, त्या तळ्याला जाऊन मिळते ती छोटीशी नदी. खूप मोठं तळं आहे. आणि हे ना गायमुख आहे, खूप जुनं गायमुख आहे हे. ह्याला खूप वर्ष झाले असतील. तर हे पाणी ना परळून येतं, परळ येऊन अंबाजोगाईला येतं बघा. तर अशा खडकामध्ये ना मुरून येतं हे पाणी, एकदम फिल्टर होऊन स्वच्छ आणि कधीच आटत नाही. उन्हाळा असो, किती पण कडक उन्हाळा असो, त्याची धार पण कमी होत नाही. आणि श्रावण महिन्यात तर एवढी गर्दी असते ना, श्रावण सोमवारी खूपच गर्दी असते इथे आंघोळ करण्यासाठी. तर सर्दी वगैरे पण होत नाही ह्या पाण्यानं. पिण्यासाठी पण खूप चांगलं आहे, फिल्टर होऊन चांगलं, कारण असं झऱ्यातून फिल्टर होऊन येतं. तर इथे मी ना पाणी घेण्यासाठी गेले होते. महादेवाच्या पिंडीला पाणी घालायचं होतं. इथूनच पाणी वगैरे घेऊन महादेवाच्या पिंडीला घालतात. पाय वगैरे पण धुतले मी. लहानपणी ना आम्ही इथे आंघोळ करायला येत होतो, खूप मजा यायची. लहानपणीचे दिवस आठवले ना, लहानपणीचे दिवस आठवले ना तर खूप मस्त वाटतं. आणि बघू शकता इथे लाईन पण होती, खूप गर्दी होती, लाईन वगैरे लागली होती. इथं आई बघा, बघू शकता तुम्ही, आई लाईनीमध्ये थांबली होती, मी साईडला उभा राहिले होते. ओय म्हणत होती पटकन मंदिरामध्ये चल, पण आपण कसे जाऊ शकतो. बघू शकता इथे आम्ही मंदिरामध्ये आलो तर असे चार चार करून बायका पाठवत होते मध्ये. इथे बेल वगैरे व्हायला आम्ही मी व्हिडिओ घेतला होता आईचा, बहिणीचा, नंतर माझा व्हिडिओ बहिणीने घेतला बघा.
इथं ओवीला ना प्रसादामध्ये डाळिंब भेटलं होतं, ते बघून बघा किती खुश झाली आहे ओवी. आणि घरी गेल्याच्या नंतर ते ओवीने प्रसाद वगैरे खाल्ला. तर इथं आमचे दर्शन वगैरे झाले आहे. तिथून आम्हाला ना वरती जायचं होतं. वरती पण एक देव आहे, भगवान बाबाचं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. त्याच्या अगोदर ना इथं आईने दिवा वगैरे आणला होता तुपाचा सोबत, तो दिवा लावायचा होता. आणि तो दिवा लावलेला खूप चांगला असतो श्रावण महिन्यामध्ये तुपाचा. इथं बाहेर बसून लावतात कारण मंदिरामध्ये ना गर्दी होती. तर बघू शकता आई इथे दिवा लावित होती. मी नंदीचे वगैरे दर्शन घेतले. त्या दिवशी जर इथे आम्ही आरती वगैरे पण म्हणली शंकराची. तुपाचा दिवा लावलेला खूप चांगला असतो श्रावण महिन्यामध्ये. कधी पण तुम्ही मंदिरामध्ये गेलात ना तुपाचा दिवा अवश्य लावा. आईनं वाती पण करून आणल्या होत्या खूप साऱ्या. तर तो दिवा वगैरे जाळला इथे. आणि नंतर आम्हाला जायचं होतं वरी ना भगवान बाबाचं एक मंदिर आहे आणि त्याच्यामध्ये ना विठ्ठल रुक्मिणीचं पण मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे. तर तिथे पण जायचं होतं आम्हाला, जवळच आहे, वरतीच आहे, वरच्या साईडला. तर इथे माझा व्हिडिओ बघा घेतला आहे मी. कसा होता माझा लुक नक्की कमेंट करून सांगा. एकदम साधा सिंपल केला होता, काही साडी वगैरे घातली नव्हती. तर हा ना हे बघा जे गायमुख मी तुम्हाला दाखवलं होतं त्याच्या साईडलाच हे मोठं गायमुख आहे. तर तिथून पाणी येत नाही, पण ते पाणी ना असं खालून येतं, खालच्या साईडनं. तर इथं डोंगरावर चढून वगैरे आम्ही इकडून दुसऱ्या दिवशी फोटो वगैरे काढले होते साडी घालून खूप मस्त. ते पण उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. बघू शकता इथं वारुळ पण होतं, ह्याची पूजा वगैरे केली अगोदर. आणि झोपडीतले वगैरे लोक ना इथूनच पाणी नेतात, इथलेच पाणी पितात. बघू शकता ओवीला पण तिथले पाणी वगैरे आम्ही दिलं तर थोडंसं प्यायला, आम्ही पण पेलं. इथं मी वारुळाची पूजा वगैरे केली, दर्शन वगैरे केलं. बहिणीनं माझा व्हिडिओ घेतला आहे. इथं आई बघा. आणि इथून जातात, इथून साईडकडून रस्ता आहे लेफ्ट साईडनं. इथं आईचा वगैरे व्हिडिओ घेत होते मी. तर हे पाणी ना खाली तळ्याला जाऊन मिळतं, मी मगाशी म्हटलं तुम्हाला. आणि हे पायऱ्यावरून मग आम्ही असं वरतून आलो होतो आणि इकडून पण भगवान बाबाच्या मंदिरात जाता येतं. मग आम्ही या बाजूने गेलो, पायऱ्यांकडून थोडंसं दूर पडतं म्हणून. वरत्या साईडला आहे, खूप चिटकूनच असल्यासारखं आहे मंदिर महादेवाच्या मंदिराला. तर बघा इथं आम्ही दर्शन वगैरे घेतले. इथं ओवी नाचत होती, ओवीचा बघा तिला ना बाहेर काढलं ना खूप मजा येते, तिला बाहेर जायचं म्हणलं ना खूपच आवडते. ओवीचा पण ड्रेस कसा वाटत आहे नक्की कमेंट करून सांगा. ओवीच्या बड्डेला माझ्या मावशीने घेतला होता त्याला तो ड्रेस, तर खूपच मस्त दिष्ट लागण्यासाठी सारखाच दिसत होता आणि एकदम युनिक होता ड्रेस. इथं मंदिराला एक अगोदर फेरी वगैरे घेतली आम्ही. ओवी बघा किती मस्त, लेकरांना आतापासूनच संस्कार लावले ना लेकरं मस्त असे शिकतात.
तर ही भगवान बाबाची मूर्ती दिसत आहे बघा. तर इथं आम्ही मंदिरामध्ये आलो आहोत भगवान बाबाच्या. खूप मोठं मंदिर आहे, छान आहे. बाहेर पण एकदम पटांगण आहे. तर बाबांचे आम्ही दर्शन घेतले. तर हे भगवान बाबा आहेत, संत भगवान बाबा. तुम्ही जर नाव ऐकले असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर हे आमचे ना दैवत आहेत भगवान बाबा, वंजारी समाजाचे दैवत आहेत भगवान बाबा. तर त्यांचं मंदिर आहे हे अंबाजोगाई इथे. आम्ही पाया वगैरे पडलो. चला आता दर्शन वगैरे आमचे झाले होते, घराकडे निघालो आहोत. तर इथेच माझ्या ब्लॉगची एंड करते. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ना बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. चला बाय, नवीन ब्लॉगमध्ये भेटूया.